दापोली तालुक्यातील संतोषभाई मेहता इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये आनंदवारी कार्यक्रम उत्साहात साजरा करण्यात आला आहे. विठुराया आणि आषाढी एकादशीचं महत्त्व सर्व मुलांना समजावं या उद्देशाने या शाळेमध्ये आनंदी वारी हा कार्यक्रम साजरा करण्यात आलाय. या कार्यक्रमाची सुरुवात टाळ, मृदुंग आणि विठ्ठल नामाच्या जयघोषात दिंडी, रिंगण व पालखी या आगमनाने झाली आहे. पालखीचं पूजन स्कूल कमिटी चेअरमॅन संकेत मेहता यांच्या हस्ते करण्यात आलंय. तर विद्यार्थ्यांनी या कार्यक्रमासाठी विविध संतांच्या वेशभूषा केल्या होत्या. तसंच वारकरी नऊवारी साडी व डोक्यावर तुळशी वृंदावन घेऊन या कार्यक्रमात सहभागी झाले होते. शाळेच्या शिक्षिका यांनी आषाढी वारी का करायची याविषयी व त्याप्रमाणेच संत नामदेवांची एक सुंदर कथा सर्व विद्यार्थ्यांना सांगितली आहे. तसंच शाळेचे शिक्षक शैलेंद्र शिंदे यांनी गायलेले अवघे गरजे पंढरपूर या अभंगाने संपूर्ण वातावरण अगदी भक्तिमय झालेलं पाहायला मिळालंय. तसेच कार्यक्रमाच्या शेवटी आरती देखील करण्यात आली आहे. त्यानंतर पसायदानाने या कार्यक्रमाची सांगता करण्यात आली आहे. या कार्यक्रमासाठी शिक्षक, विद्यार्थी, शिक्षकेतर कर्मचारी तसंच पालक संघाचे प्रतिनिधी या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते. अशा प्रकारे शाळेच्या मुख्याध्यापिका चंदाली पारकर यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम अत्यंत उत्साहात आणि भक्तिमय वातावरणामध्ये पार पडला आहे.